हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. आजची गोष्ट आहे महाराष्ट्र भाषेमध्ये, जी मी आशा करते तुम्ही स्वस्थ आणि मस्ती असणार. बेस्टमधील बेस्ट गोष्ट तुमची स्वतःसाठी आणून ठेवलेली पाहिजे. That is called self love. Protect self love from the negative energy. Meaning असं आहे की नकारार्थी ऊर्जापासून आपला बचाव करा, की अशी माणसं आयुष्यात जपून काय करायचं तुम्हाला, जाऊ द्या ना, जी गेली त्यांना जाऊ द्या. कधीही विचाराने पलंग माणूस, हुशार माणसाची चांगली माणसं तुम्हाला कमीपणा जाणवू देत नाही. समोरच्या माणसाचा राग नाही कीव आली पाहिजे तुम्हाला. ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही त्याचा ताण घेऊन काय फायदा? त्यावरती उपाय म्हणजे समोरच्या माणसाला राग नाही कीव आलेली पाहिजे. एखाद्या व्यक्ती आपली की नाही तुमची कमी समजत, एखादी व्यक्ती आली की कमेंट करते. काही माणसं समजून घेतात तर काही माणसं काही जे मनात येतं ते उलटं पुलटं समजून बोलून चालले जातात. ज्या कंडिशनमध्ये आहे ती कंडिशन म्हणजे ज्या वातावरणामध्ये तो व्यक्ती राहिलेला असतो, लहानाचा मोठा झालेला असतो, त्या कंडिशनच्या हिशोबाने तो प्रत्येक फॅमिली मेंबर्सशी तसा वागणूक करत असतो. याचाच उद्देश असा आहे, your not feelings let go करण्याची सवय लावा. कधीही मानसिक स्थिती जी चांगली राहते ती मानसिक स्थिती शांतता ठेवण्याची, शांतीभंग न करावे असे माणसं आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये सामील करा, हे माझं म्हणणं आहे. मी असं म्हणू इच्छिते की खूप जवळची माणसं जरी सोडलेली असली ना, तरी मी माझ्या जीवनामध्ये फार जवळची माणसं सोडली आहे, हे मी स्वतः जाणवलं आहे. त्या माणसाला असा आत्मविश्वास असतो की कॉन्फिडन्स केव्हा आपला कमी होतो त्या माणसांबद्दल ते आपली निर्धार असतो. म्हणून कधीही आपला आत्मविश्वास जबरदस्त असला की you can English do anything problems असं म्हणता. याचा अर्थ असा आहे की परफेक्ट जी लाईफ कंडिशनची पोझिशनची जी थिंक असते आपली, ती निगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह असते, असं माझं म्हणणं आहे. तुमची लाईफ ही तुमची बेस्ट लाईफ असते. That is called self love असं म्हणतात त्याला. सिस्टीममध्ये आपल्या म्हणण्याने एक महत्त्व असतं की लाईफ स्वतःबद्दल लिहिते. आपल्या स्वतःच्या सिस्टीममध्ये आपण स्वतःची रिलॅलिटी, जी आपली रिअल फॅक्टची जी गोष्ट असते ती आपण लिहितो, जिला आपण निगेटिव्हपासून कधीही मारू शकत नाही. म्हणून कधीही आपण निगेटिव्हच्या काळजीमध्ये आपले जे विचार असतात ते आणू नका देऊ. कायमस्वरूपी पॉझिटिव्ह विचारही असू द्या, असं माझं म्हणणं आहे. आणि प्रत्येक माणसासोबत जे आपलं रिलेशन असतं ते पॉझिटिव्ह थिंकने वापर करा आणि जे निगेटिव्ह इफेक्टमधले लोक असतात त्यांनी निगेटिव्हमध्ये let go करण्याची सवय लावा. आशा करते ही गोष्ट आवडली असेल मराठी भाषेमध्ये. तर thank you so much. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.